शेतकऱ्यांना आता मिळणार आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचं बळ. महाराष्ट्र सरकारने नुकतंच जाहीर केले आहे महाअग्री Ai धोरण 2025 ते 2029, ज्यासाठी तब्बल 500 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. पुढच्या काही मिनिटातच आपण या योजनेचे महत्त्व, वैशिष्ट्ये आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष कसा फायदा होणार आहे हे सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. आता आपण याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. या धोरणाची काय गरज आहे बरं? आपल्या शेतकऱ्यांना हवामान बदल, कीट रोग, अनिश्चित पाऊस, बाजारभावाचे चढ उतार अशा अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तर मग अशा वेळी तंत्रज्ञानाच्या मदतीने अचूक निर्णय घेता आले तर? आणि हाच विचार करून सरकारनं आणलं आहे हे AI आधारित धोरण. आता हे धोरण शेतकऱ्यांसाठी कसं फायदेशीर ठरणार आहे हा प्रश्न नक्कीच पडतो. चला तर मग जाणून घेऊ. पहिलं ते म्हणजे ॲग्रीटेक आणि AI innovation centre. शेतकऱ्यांना आधुनिक साधनं जसे की ड्रोन, सेन्सॉर, मोबाईल ॲप्स आणि यांचा वापर कसा करायचा हे शिकवलं जाणार आहे. संशोधन आणि नवनवीन प्रयोग इथून पुढे AIच्या मदतीने होणार आहेत. ॲग्रिकल्चर डाटा एक्सचेंज पुढचं वैशिष्ट्य, शेतमाल, बाजारभाव, हवामान, उत्पादन यांविषयीची सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होईल व शेतकरी थेट डेटा पाहून निर्णय घेऊ शकतात. AI chatbot आता मराठीमध्ये. शेतकऱ्यांना प्रश्न विचारायचा असेल तर ते थेट मराठीत बॉटला प्रश्न विचारता येईल. उदाहरणार्थ, सोयाबीनवर कीड आली आहे, उपाय काय? तर एक बॉट तुम्हाला लगेच सुचवेल की कोणता उपाय करायचा आहे ते. तसेच ड्रोन आणि स्मार्ट तंत्रज्ञान यामुळे कीटकनाशक फवारणी, खत देणे हे आता अचूक पद्धतीने होईल. यामुळे काय होईल? वेळ, पैसा, मेहनत या तिन्हीची बचत होईल. उत्पादनात वाढ होईल व अचूक शेतीमुळे पिकाचं होणारं नुकसान हे कमी होईल. वेळेची बचत होईल. ड्रोन वापरल्यामुळे कामे ही जलद होतील. तर हे अनेक फायदे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर याचं अर्थकारण पाहूया. पहिल्या 3 वर्षासाठी 500 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. पुढील 5 वर्षात काय घडणार? तर राज्यभरात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार आहे. महाराष्ट्राला देशातील पहिले AI driven कृषी राज्य बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. तर हे AIचं धोरण शेतकऱ्यांसाठी एक मोठं पाऊल आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेती अधिक शाश्वत, सुरक्षित आणि फायदेशीर होणार आहे. तुमच्या मते ही योजना खरोखर उपयोगी ठरेल का हो? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक योजनेची माहिती घर बसल्या मिळणार आहे. त्यामुळे योजना घरपोच ह्या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.